मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, खरंच या मागील आठवड्यात जरा वधूवर संशोधनामध्ये व्यस्त होतो, त्यामुळे बऱ्याचशा महत्त्वाच्या विषयाशी आपल्याशी बोलता आलं नाही. आणि आता ते वर वधू संशोधन जवळपास नक्की झाल्यासारखं असल्याने आता मला तुमच्याशी बोलण्यास भरपूर वेळ मिळणार आहे. मंडळी, नागपुरातलं बच्चु कडू आणि शेतकरी नेत्यांचं जे आंदोलन आणि त्यामुळे नागपूर आणि परिसरामध्ये त्यांनी केलेली सामान्य नागरिकांची कोंडी आणि त्यावर सरकारची उडाली भांबेरी, यावर मग लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बच्चू कडूंना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईला बोलावून घेतलं आणि त्यांच्याशी तिथे साधक बाधक चर्चा व्हावी आणि तेथे आपण निर्णय घेऊ म्हणून बच्चू कडूंनी देवाभाऊंचं ते निमंत्रण स्वीकारलं आणि ते दुसऱ्या दिवशी लागलीच मुंबईकडे रवाना झाले. आणि मुंबईमध्ये जे काही त्यांची चर्चा झाली, बैठक झाली, एकमेकांचे मुद्दे एकमेकांना सांगल्या गेले, मागण्या समजून घेण्या गेल्या आणि त्यात बरीचशी खळाजंगी झाली अशी माहितीसुद्धा माझ्याकडे आलेली आहे. आणि त्यामध्ये खळाजंगी होत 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 शेवटी 30 जून 2026 ही तारीख नक्की झाली आणि त्या दिवशी म्हणे राज्यातील संपूर्ण शेतकरी हा संपूर्णतः कर्जमुक्त होईल असा तो दिवस ठरवण्यात आला. म्हणजे असं म्हणावं लागेल की ते किंवा तो दिवस ऐतिहासिक कर्जमुक्ती दिन असावा आणि तो ठरला पाहिजे यासाठी म्हणून आजपासून जवळपास 6 ते 7 महिन्यापुढचा दिवस किंवा तारीख किंवा वेळ या शेतकरी नेत्यांना देण्यात आली आणि त्यावर मग या शेतकरी नेत्यांनीच कुठेतरी एकमत झालं, काहीतरी मतभेद होत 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 शेवटी एकमत झालं आणि मग त्यानंतर ही मंडळी आपल्या सोबत असणाऱ्या हजारो शेतकऱ्या बांधवांमध्ये आले आणि मग त्यांनी तिथं काय घडलं, कसं झालं याचं संपूर्णतः इतिवृत्त हा आपल्या सवंगड्यांना, आपल्या फौजेला, आपली एक आपली फौज म्हणावं लागेल की जे फौज घेऊन आरपारची लढाई लढायला निघालेले बच्चु कडू आणि त्यामध्ये झालेला हा तह आणि या तहातल्या वाटाघाटी हे सांगायला ते सुटले.
मंडळी, या नागपूरच्या या शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये इकडून आमचे मनोज दादा जरांगे सुद्धा त्यांचा सुद्धा लवाजमा घेऊन तिथे येणार होते किंवा जवळपास निघले होते, पोहोचले होते. आणि आता जर मनोज जरांगेंनी जर यात हात घातला किंवा मनोज जरांगेंनी जर याच्यात आता लक्ष दिलं तर हे आपली मुंबई होऊन जाईल अशी ही भीती सरकारला होती कदाचित. आणि त्यामुळेच म्हणून जरांगेंना सोबत न घेता शेतकरी नेते बच्चू कडूंसोबत मुंबईत पोहोचले आणि त्या ठिकाणी झालेला तह सर्वांनी बघितला. आता या तहामध्ये कोण जिंकलं कोण हरलं हे मी सांगण्यापेक्षा कालपर्यंत जे काही आपण ऐकलं असेल इतरांच्या तोंडून, वाहिन्यामधून, काही यूट्यूब माझ्यासारख्या यूट्यूबरकडून किंवा काही विश्लेषकांकडून, त्यावरून तुम्हाला दिसते की सरकारने अक्षरशः या नेत्यांना वाटाण्याच्या अक्षता लावल्या असं म्हणायला हरकत नाही. खरं म्हणजे यातील असणारे सर्व शेतकरी नेते हे दिग्गज आहेत, आंदोलन सम्राट आहेत. विविध स्वरूपाचे आंदोलनं करून त्यांनी सरकारचं लक्ष आपल्या विविध वेळवेळच्या वेगवेगळ्या आंदोलनावर वेधलेलं आहे. बच्चू कडू तर त्या बाबतीत एकमेव सर्वात ज्येष्ठ आहेत असं म्हणावे लागेल आंदोलनाच्या बाबतीत. त्यामुळे अशा एवढ्या धूर्त आंदोलकांना की जे गनिमी कावा त्यांना माहिती आहे असं म्हणतात किंवा इतर युद्धाचे कावे राजनीती ज्यांना संपूर्णतः अवगत आहे असे सांगतात म्हणतात, त्या सर्वांना देवाभाऊंनी अक्षरशः गुंडाळून टाकलं. मंडळी, 7 महिन्याचा कालावधी आजपासून, आणि त्यासाठी अभ्यास कोणती समिती नेमल्या जाईल, त्या समितीतून काही अहवाल येईल आणि ती समिती कसं कर्जमुक्त करायचं महाराष्ट्र आणि त्यातला शेतकरी हे ती समिती सांगणार आहे. आता मला सांगायचं हे आहे की निवडणुकीच्या अगोदर या महायुती सरकारमधील जो प्रमुख घटक पक्ष आहे भारतीय जनता पक्ष आणि ज्याचे प्रमुख नेते आहेत राज्यातले देवाभाऊ फडणवीस, यांनी विविध सभांमधून आगामी निवडणुका आपण जर जिंकलो तर राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 संपूर्णतः कोरा करू असं आश्वासन त्यावेळेस दिलेलं आहे वर्षभरापूर्वी. खरं म्हणजे त्या मोसमात किंवा त्यावेळेस राज्यातली कोणीही शेतकऱ्यांनी आमचा सातबारा कोरा करा किंवा तुम्ही जर आमचा सातबारा कोरा करत असाल तर आम्ही तुमच्या पाठीशी राहू, तुम्हाला मतदान करू, असं कुठल्याही शेतकरी संघटनेनं राज्यातल्या आंदोलन केलं नव्हतं किंवा तसं काही म्हटलेलं नव्हतं. परंतु भारतीय जनता पक्षाला 100% आपल्या सत्तेत यायचं आहे, त्यासाठी म्हणून जे काही मतांची गोळाबेरीज करायची आहे त्यामध्ये मग लाडकी बहीण प्रामुख्यानं तिच्यासाठी किती तिजोरी खाली करायचं ते ठरवलं. आणि आता विविध सभांतून आणि याच्यातून आपण शेतकऱ्यांच्या पाठीशी किती बांधील राहू, कारण याच्या अगोदरचं उद्धव ठाकरे यांचं सरकार यांनी शेतकऱ्याची बेईमानी केली. आम्ही फार प्रामाणिकपणे तुमचा शेतीचं धोरण आम्हाला समजते, माहीत आहे, म्हणून संपूर्ण अभ्यासाअंती देवेंद्र फडणवीसांनी असं म्हटलं की सातबारा कोरा कोरा करू. खरं म्हणजे एवढं जेव्हा गगनभेदी घोषणा जेव्हा देवाभाऊंनी दिल्या त्यावर असं वाटायचं की निश्चितच देवेंद्र फडणवीस यांना शेतकऱ्यांच्या कर्जाची खळानखळा माहिती आहे आणि एवढी खळानखळा माहिती असणारा माणूसच हे सांगू शकते की तुमचे संपूर्ण कर्ज आम्ही संपूर्ण तुम्हाला कर्जमुक्त करू, तुमचा सातबारा कोरा करू, जेणेकरून राज्यातील शेतकऱ्यांची जे दर दिवसाआड आत्महत्या होते ती होणार नाही हे थांबवायचं आणि त्यासाठी म्हणून तुम्ही आम्हाला मतदान करा. आणि म्हणून राज्यातील शेतकऱ्यांनी किंवा तमाम मतदारांनी विश्वास ठेवून देवाभाऊंचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं पर्यायाने महायुती सरकार राज्यामध्ये सत्तेत आहे. आणि तेव्हापासून मग साहजिकच तुम्ही बोलले, वर्षा जवळपास होते, त्यामुळे तुम्ही करत नाही आणि मग विरोधकांना आयतं कोळीत दिलं, आयतं कोळीत विरोधकांना मिळालं. खरं म्हणजे बच्चू कडू एवढ्या प्रमाणात आक्रमक होतील शेतकऱ्याच्या बाबतीत असं कधीच आम्हालाही वाटलं नव्हतं, परंतु एक चांगला मुद्दा देवेंद्र फडणवीसांनी हा बच्चू कडूंना दिला असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यावर मग बच्चू कडूंनी आपलं आंदोलन कुठं करायचं तर देवाभाऊंची जी कर्मभूमी आहे, जन्मभूमी आहे, त्या कर्मभूमी जन्मभूमीत किंवा राज्याची उपराजधानी आहे त्या ठिकाणी करायचं ठरवलं. आणि त्यासाठी म्हणून राज्यातील विविध जिल्ह्यातून या आंदोलनात सहभागी असणाऱ्या किंवा हे मुद्दे ज्यांना आवडले, विषय ज्यांना आवडले, मागण्या ज्यांना आवडल्या त्याच्या त्यासाठी म्हणून विविध शेतकरी संघटनांचे नेते आपापला लवाजमा घेऊन त्या ठिकाणी पोहोचले. खरं म्हणजे नागपूरचं हे आंदोलन महिनाभर चालेल या तयारीने अनेक हे जे योद्धे त्याच्यात जुळले होते यांनी तयारी केली होती. ट्रकचं ट्रक खानदानाचं साहित्य सामान वगैरे हे सुद्धा भरून हळूहळू मग नागपूरकडे येत होतं की जे जरांगेच्या वेळेस मराठा आंदोलनाच्या वेळेस मुंबईमध्ये पोहोचलं होतं. आणि मग तिथं ते स्वयंपाक जेवण वगैरे केला आणि तिथं त्यांनी तो 2-4 दिवस काही जो उहापोह केला आणि त्याच्यासारखंच किंवा त्याहीपेक्षा मोठं आंदोलन विदर्भामध्ये नागपुरात होईल अशी शक्यता राज्यभरातील शेतकऱ्यांना आणि तमाम राज्यकर्त्यांना वाटत असतानाच या आंदोलनाचं जे काही फलित झालं, खरं म्हणजे ते फलित झालं नाही, भरीत झालं, भरीत. आमच्या विदर्भामध्ये वांग्याचं भरीत असते, कच्चं वांगं अग्नीवर टाकायचं, आगीवर टाकायचं आणि त्याला त्याचा भरीत झाल्यानंतर त्याचे साल्टं काढायचे आणि त्याचा ठेचा करायचा, त्यात जे काय टाकायचं आणि बढिया भरीत. आणि तसंही नागपूरकर जे या भागामध्ये भरताची मजा काही वेगळी आहे. आणि तसंच भरीत देवाभाऊनी या नेत्यांचं केलं आहे असं माझं मत आहे. कारण आता 7 महिन्याचा जवळपास कालावधी दिलेला आहे, त्यामुळे आता 7 महिने राज्यातील तमाम शेतकऱ्यांना विनंती करावी लागेल किंवा त्यांनी ते ऐकलं पाहिजे की या 7 महिन्यात आता एकही शेतकऱ्याची आत्महत्या झाली नाही पाहिजे. कारण कर्जाचा डोंगर वाढला, कर्ज भरू शकलो नाही, पीक पिकलं नाही, अस्मानी आणि सुलतानी संकटाचा सामना सारखा करावा लागत आहे. आणि त्यामुळे कर्जदार जर दारात आला देणारा तर त्याच्याला उत्तर काय द्यायचे, आणि त्यासाठी म्हणून गळ्याला फास लावून आत्महत्या करणारी मंडळी, आणि त्यामुळे राज्यामध्ये हे राज्य आत्महत्याग्रस्तांचं राज्य म्हणून जे काही देशभर नावलौकिक झाला तो नावलौकिक पुसून टाकण्यासाठी म्हणून देवेंद्र फडणवीसांनी जे काही घोषणा केली त्या घोषणावर आणि ते बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले ही या म्हणीची प्रचिती आणून देण्यासाठी कडू आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं आंदोलन आहे. पण या आंदोलनामध्ये खरं म्हणजे आरपार हा शब्द आता कोणी वापरणार नाही यापुढे, कारण आरपार या शब्दाची व्याख्याच या ठिकाणी बिघडून टाकलेली आहे. अभी नहीं तो कभी नहीं किंवा आरपार हे जे शब्द घेऊन ज्या बच्चू कडूंनी राज्य पेटवलं, शेतकरी पेटवला, नागपुरात उतरवला, पण प्रत्यक्ष आरपार काहीच झालं नाही. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या राजा नाराजा झालेला आहे. शेतकरी नेत्यांच्या आंदोलनामध्ये काही शेतकरी नेते आजही बोलताना, वाहिन्यांवर बोलताना त्यांचं मत जेव्हा व्यक्त करतात तेव्हा ते सुद्धा असमाधानी आहेत. मध्यंतरी या बैठकीत देवेंद्र फडणवीसांनी काही शेतकरी नेत्यांचे खळाजंगीसुद्धा झाल्याच्या बातम्या आहेत आणि त्यामुळे साहजिकच एवढ्या खळाजंगीतून जर हा काही निर्णय लागला असेल आणि त्यात 7 महिन्याची मुदत जर दिली असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. या 7 महिन्यात काय काय पुढचे कार्यक्रम करायचे, कोणाकोणाचा फिक्स प्रोग्राम करायचा, हे संपूर्णतः आता सुरू झालेलं आहे. त्यामुळे या 7 महिन्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांना खरंच कर्जमुक्त होता येईल काय, किंवा हे सध्याचं सरकार की ज्या सरकारने सातबारा कोरा करण्याचं आश्वासन देऊन सत्तेमध्ये गेलं ते देईल की नाही असं वाटते. आणि 30 जून 2026 तारीख आहे, हा दिवस खऱ्या अर्थानं देशभर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कर्जमुक्ती झाली आणि हा कर्जमुक्त दिन म्हणून कुठेतरी याची नोंद होईल काय हे आपल्याला बघावं लागेल. म्हणजे तुम्हाला काय वाटते? मी आपलं माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.